येळकोट येळकोट आनंदाचा खंडेराव महाराज की.
चंपाषष्ठी निमित्त अखिल भारतीय पंचदशनाम आखाड्याच्या वतीनं पंचवटीच्या मल्हारी राजा देवस्थान ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं चंपाषष्ठीचा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. चंपाषष्ठी निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. त्याप्रमाणे पंचवटीतील मल्हारी राजा देवस्थान ट्रस्टच्या वतीनं सालाबादाप्रमाणे याही वर्षी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती अध्यक्ष नितीन भाऊ काकड व उपाध्यक्ष मयूर डोंगरे यांनी देताना सांगितलं की शनिवारी सात डिसेंबर रोजी पंचदशनाम जुना आखाड्यातील साधू संतांच्या उपस्थितीत नाशिक शहरातील प्रथम मानाची पालखी श्री खंडेराव महाराज यांचा मल्हार रथ, होलमराजे यांची प्रमुख प्रासादिक काठी शोभायात्रा, बारा बैलगाड्या ओढण्याच्या भव्य दिव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यावेळी विशेष करून अखिल भारतीय पंचदशनाम जुना आखाडा व विश्वस्त पंचवटी मल्हारी राजा देवस्थान ट्रस्टचे महंत स्वामी सच्चिदानंद सरस्वती महाराज हे उपस्थित राहणार आहे. भाविकांनी तसेच परिसरातील नागरिकांनी उपस्थित राहून या सुवर्ण क्षणाचं साक्षीदार व्हावं व दर्शनाचा प्रसादाचा लाभ घ्यावा व यात्रेची शोभा वाढवावी असे आवाहन नितीन भाऊ काकड, उपाध्यक्ष मयूर डोंगरे आणि इतर पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केलं आहे.
चंपाषष्ठीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येत्या चंपाषष्ठीनिमित्त पंचवटीचा मल्हारी राजा देवस्थानाच्या वतीने बद्रीनाथ हा देखावा सादर केला आहे. यंदाचं वर्ष जे आहे हे सव्वीसावं वर्ष आहे, तर त्याच निमित्ताने पालखी सोहळा, बारा गाड्या उत्सव ठेवलेला आहे.
तरी सर्व नाशिककरांना माझी विनंती आहे का सर्व नाशिककरांनी या सुवर्ण सणाचे साक्षीदार होऊन दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्या व यात्रा उत्सवाची शोभा वाढवावी. यात्रा उत्सव शनिवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पेठरोड खंडेराव मंदिर येथे होणार असून सर्वांनी यावे. सर्वांना जय मल्हार. येळकोट येळकोट.